Gondia नगर परिषद येथे उबाठा गटाने गोंदिया शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगारे आहेत, अवैध बांधकाम झालेत, अतिक्रमणामुळे पाण्याचा विसर्ग होत नाही, त्यामुळे शहरात पूर परिस्थिती निर्माण झाली, असे अतिक्रमण काढण्यात यावे असे अनेक विविध मागण्या घेऊन व मुख्याधिकारी हे आपल्या कार्यालयात मिळत नसल्यामुळे सकाळपासून ठिय्या आंदोलन सुरू केले होते. अखेर सायंकाळी 5 वाजेपर्यंत मुख्य अधिकारी आपल्या चेंबरमध्ये आले होते व आंदोलन करत असलेल्या उबाठा गटातील आंदोलनाला बसलेल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करत जे मागण्या आहेत त्यांच्यावर लवकरात लवकर तोडगा काढणार असे आश्वासन दिले. त्यानंतर उबाठा गटाने आंदोलन मागे घेतले. मात्र लवकरात लवकर मागण्या पूर्ण न झाल्यास पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा यावेळी उबाठा गटाद्वारे देण्यात आला आहे.
सर्वात पहिले तर दिलगिरी व्यक्त करतो की सिनियर सिटीजन आणि काही माताजीच्या वयाच्या महिला इथे आल्या होत्या आणि त्यांना माझ्यामुळे इथं थांबावं लागलं. मला एक जॉईंट कमिशनरचा तिकडचा चार्ज असल्यामुळे 4 वाजता मी त्यांना कळवलं होतं की मी 4 वाजता माझ्या दालनात येऊन जाईल. मला 4:15 वाजता मी माझ्या दालनात आलो. त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या नगरपालिके ही पॉझिटिव्हपणे प्रयत्न करून कशा मार्ग लागतील याच्यासाठी नक्कीच प्रयत्न करेल, ज्याच्यातून इथल्या सामान्य नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही किंवा कोणत्याही याला पुढे जावं लागणार नाही, याच्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न नक्कीच करेल. त्यांच्या काही मागण्या आहेत, शौचालय हे ते जे आहे तो मोबाईल टॉयलेट येथे आपण जे महिलांना तिथे लावण्यात यावे, तर आपण ते सांगून दिलेले आहेत. जे कंटेम्प्ट ऑफ कोर्ट झालेले विषय असतील ते कामे थांबवण्यात यावी.
Sunil Kawade, the sting operation news, Gondia.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.